नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये सामान्य ज्ञान प्लस मराठी व्याकरण असे एकूण साठ प्रश्न पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न एक, हैदराबादचे जुळे शहर म्हणून कोणाला ओळखले जाते? तर हैदराबादचे जुळे शहर आपण ऑप्शन सी सिकंदराबाद या शहरास म्हणतो. आपलं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी सिकंदराबाद. प्रश्न दोन, सर्वोच्च न्यायालय ज्या कायद्यांवर कार्य करते ते कायदे भारतीय भारतीय संविधानाने कोणत्या देशाकडून घेतलेले आहेत? तर सर्वोच्च न्यायालय ज्या कायद्यांवर कार्य करते ते कायदे भारतीय संविधानाने ऑप्शन डी जपान या देशाकडून घेतलेले आहेत. प्रश्न तीन, महाराष्ट्रातील कोयना वन्यजीव अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर महाराष्ट्रातील कोयना वन्यजीव अभयारण्य हे ऑप्शन बी सातारा या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न चार, गुगामल राष्ट्रीय उद्यान कोठे स्थित आहे? तर गुगामल राष्ट्रीय उद्यान हे ऑप्शन सी महाराष्ट्र इथे आहे. प्रश्न पाच, लोकसभेचे अध्यक्ष अधिकारी कोण आहेत? तर लोकसभेचे अध्यक्ष अधिकारी कोण असतात? ऑप्शन ए सभापती व उपसभापती. प्रश्न पाच, विजयस्तंभ कोठे स्थित आहे? तर विजयस्तंभ हा ऑप्शन डी चित्तोडगड या ठिकाणी आहे. तर आपल्याला हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे परीक्षेच्या दृष्टीने. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न सात, राष्ट्रीय पोषण संस्था म्हणजेच National Institute of Nutrition dot dot येथे आहे. तर ही कुठे आहे? ऑप्शन डी हैदराबाद या ठिकाणी आहे. प्रश्न आठ, पंजाबचा राज्य पक्षी कोणता आहे? तर पंजाबचा राज्य पक्षी जो आहे तो आहे ऑप्शन बी बाज. बाज हा काय आहे? पंजाबचा राज्य पक्षी आहे. प्रश्न क्रमांक आठ, प्रश्न क्रमांक नऊ, वेदांकडे परत जा अशी घोषणा कोणी दिली होती? तर वेदांकडे परत जा अशी घोषणा दिली होती ऑप्शन ए स्वामी दयानंद सरस्वती. प्रश्न क्रमांक दहा, डी डी टी खालीलपैकी कोणत्या वर्गाशी संबंधित आहे? तर डी डी टी हे कशाशी संबंधित आहे? ऑप्शन बी मंद अपघटनीय प्रदूषक याच्याशी संबंधित आहे. प्रश्न अकरा, महाराष्ट्रात उल्कापातामुळे तयार झालेले खालीलपैकी कोणते सरोवर आहे? तर महाराष्ट्रात उल्कापातामुळे जे तयार झालेले सरोवर आहे ते आहे ऑप्शन ए लोणार सरोवर. आणि ह्या लोणार सरोवरावर भरपूर वेळा आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला आहे खूप एक्झाममध्ये, त्यामुळे याला I am P करून ठेवा. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न बारा, धातूंचा राजा कोणास म्हटलं जातं? तर आपल्या सर्वांना माहिती आहे धातूंचा राजा आपण सोने याला म्हणतो. ऑप्शन ए बरोबर आहे तुमचं. प्रश्न तेरा, मानवी छातीच्या पिंजऱ्यात एकूण बरगड्यांची संख्या किती असते? उत्तर आहे ऑप्शन बी चोवीस.
पुढचा प्रश्न, प्रश्न चौदा, कोणत्या जीवनसत्व अभावी मनुष्यास रातांधळेपणा हा आजार होतो? तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ ऑप्शन सी अजीवनसत्व. या अजीवनसत्वामुळे काय होतं, मनुष्यास याच्या अभावामुळे मनुष्यास रातांधळेपणा हा आजार होत असतो. प्रश्न पंधरा, हाडांच्या वाढीसाठी कोणते जीवनसत्व आवश्यक आहे? उत्तर आहे ऑप्शन सी ड जीवनसत्व. प्रश्न सोळा, विषाणूंचा अभ्यास कोणत्या शास्त्रीय नावाने ओळखला जातो? उत्तर आहे ऑप्शन बी व्हायरॉलॉजी या नावाने विषाणूंचा अभ्यास ओळखला जातो. प्रश्न सतरा, पाण्याची खोली मोजण्यासाठी कोणते तंत्रज्ञान वापरतात? तर उत्तर आहे पाण्याची खोली मोजण्यासाठी ऑप्शन बी सोनार तंत्रज्ञान वापरतात. प्रश्न अठरा, कोणते तेल हृदयविकार असणाऱ्या व्यक्तीस उपयुक्त आहे? तर ऑप्शन डी करडईचं जे तेल असतं ते हृदयविकार असणाऱ्या व्यक्तींसाठी उपयुक्त असतं. प्रश्न एकोणवीस, अबब हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? तर अबब हा शब्द केवल प्रयोगी अव्यय आहे. ऑप्शन ए आपलं बरोबर आहे. प्रश्न क्रमांक वीस, जैन धर्माचे पहिले तीर्थंकर खालीलपैकी कोण होते? तर जैन धर्माचे जे पहिले तीर्थंकर होते ते होते ऑप्शन ए ऋषभदेव. प्रश्न एकवीस, असला माणूस कामाचा असतो का? पुढील वाक्य काय करायचं आहे, नकारार्थी करायचं आहे या ठिकाणी. तर उत्तर येणार आहे आपलं ऑप्शन ए असला माणूस कामाचा नसतो. येथे काय करायला सांगितलेलं आहे, नकारार्थी वाक्य करायला सांगितलेलं आहे, त्यामुळे आपलं बरोबर उत्तर येणार आहे ऑप्शन ए असला माणूस कामाचा नसतो. प्रश्न वीस, सम्राट अकबर याने स्थापन केलेला धर्म कोणता? तर उत्तर आहे ऑप्शन ए दीन ए इलाही. प्रश्न तेवीस, सोने या मूलद्रव्याची संज्ञा काय आहे? तर सोने या मूलद्रव्याची संज्ञा आहे ऑप्शन डी ए यू. प्रश्न चोवीस, बाजार हाट या शब्दात कोणता समास आहे? तर बाजार हाट या शब्दामध्ये ऑप्शन बी समाहार द्वंद्व हा समास आहे. प्रश्न पंचवीस, खालीलपैकी कोणत्या शहरास मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? तर ऑप्शन ए नवी मुंबई या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही आहे. प्रश्न सव्वीस, पाण्याची घनता डॉट डॉटला उच्चतम असते. तर पाण्याची घनता ऑप्शन बी चार डिग्री सेल्सिअसला उच्चतम असते. प्रश्न सत्तावीस, भारतात लोकसभेची पहिली सार्वत्रिक निवडणूक डॉट डॉटमध्ये पार पडली. तर भारतात लोकसभेची पहिली सार्वत्रिक निवडणूक जी आहे ती ऑप्श ऑप्शन डी एकोणीसशे बावन्नला पार पडलेली होती. प्रश्न अठ्ठावीस, मुख कमळासारखे सुंदर आहे या वाक्यातील उपमान कोणते ते ओळखायचं आहे. तर मुख कमळासारखे सुंदर आहे या वाक्यामध्ये उपमान आहे ऑप्शन बी कमळ. कमळ हा शब्द या वाक्या वाक्यामध्ये काय आहे तर उपमानाचं काम करतो.
प्रश्न एकोणतीस, डॉट डॉट या व्हाईसरॉयने ॲक्ट फॅक्टरी ॲक्ट संमत केलेला आहे. तर उत्तर आहे आपलं ऑप्शन सी लॉर्ड रिपन या व्हाईसरॉयने फॅक्टरी ॲक्ट संमत केलेला होता. प्रश्न तीस, कुतुबुद्दीन ऐबकने खालीलपैकी कोणत्या वर्षी राज्यकारभार सुरू केला? तर कुतुबुद्दीन ऐबकने ऑप्शन सी बाराशे सहामध्ये राज्यकारभार सुरू केला होता. आणि या कुतुबुद्दीन ऐबकवर तुम्हाला भरपूर वेळा परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. प्रश्न एकतीस, पुढीलपैकी तद्भव शब्द ओळखा. उत्तर आहे ऑप्शन सी घाम हा शब्द या ठिकाणी काय आहे? तद्भव शब्द आहे. प्रश्न बत्तीस, लोणावळ्यातील भुशी धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? तर लोणावळ्यातील भुशी धरण हे ऑप्शन डी इंद्रायणी या नदीवर आहे. प्रश्न तेहतीस, सामान्यतः अपाचक व्रण हा डो रोग कशापासून होतो? तर सामान्यतः अपाचक व्रण हा रोग ऑप्शन ए जीवाणूजन्य रोग आहे हा. प्रश्न चौतीस, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताच्या एकूण लोकसंख्येपैकी किती टक्के लोक खेड्यामध्ये राहतात? तर भारताच्या एकूण दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार लोकसंख्येपैकी एकूण ऑप्शन ए तीन पॉईंट अडुसष्ट टक्के लोक काय करतात? तर हे लोक खेड्यामध्ये राहतात. प्रश्न पस्तीस, खालील चिन्हांपैकी अर्धविराम कोणते ते ओळखा. तर उत्तर आहे ऑप्शन डी हे काय आहे? अर्धविराम चिन्ह आहे. प्रश्न छत्तीस, बाऊल लोकसंगीत खालीलपैकी कोणत्या राज्यातील आहे? तर बाऊल लोकसंगीत हे ऑप्शन बी पश्चिम बंगालमधील आहे. प्रश्न सदतीस, शिरोडा समुद्रकिनारा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर शिरोडा समुद्रकिनारा हा महाराष्ट्रामधील ऑप्शन सी सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधील आहे. प्रश्न अडतीस, अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर बहादूर शहाला खालीलपैकी कोणत्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं होतं? तर अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर बहादूर शहाला रंगून या ठिकाणी ठेवण्यात आलेलं होतं. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए रंगून. प्रश्न एकोणचाळीस, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार अखिल भारतीय स्तरावर साक्षरतेत महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? उत्तर आहे ऑप्शन सी सहाव्या क्रमांकावर आहे. प्रश्न चाळीस, सध्या भारताच्या राज्यघटनेत एकूण किती मूलभूत कर्तव्यांचा समावेश आहे? तर सध्या भारताच्या राज्यघटनेमध्ये एकूण ऑप्शन बी अकरा मूलभूत कर्तव्यांचा समावेश आहे. प्रश्न एक्केचाळीस, खालीलपैकी कोणती शहरी स्थानिक शासन संस्था आहे? तर खालीलपैकी ऑप्शन सी ही काय आहे? नगर परिषद ही शहरी स्थानिक शासन संस्था आहे. आणि ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या काय आहेत? तर या ग्रामीण शासन संस्था आहेत. प्रश्न बेचाळीस, ऋग्वेदातील स्तोत्रांना काय म्हणतात? तर ऋग्वेदातील स्तोत्रांना ऑप्शन सी सुक्त असे म्हटलं जातं.
प्रश्न त्रेचाळीस, गाविलगड, भवरगड, भैवर भैरवगड हे किल्ले महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर हे किल्ले महाराष्ट्रातील ऑप्शन बी अमरावती जिल्ह्यामध्ये आहेत. प्रश्न चव्वेचाळीस, कलम डॉट डॉटनुसार एका स्वतंत्र निवडणूक आयोगाची स्थापना पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला करण्यात आली. तर कलम तीनशे चोवीसनुसार एका स्वतंत्र निवडणूक आयोगाची स्थापना पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला करण्यात आलेली होती. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी तीनशे चोवीस. प्रश्न पंचेचाळीस, इंटरनेटचा पिता कोणाला म्हणतात? उत्तर आहे ऑप्शन सी विंटेन कर्फ यांना म्हणतात. प्रश्न शेहेचाळीस, उंटावरून टपाल वाटणाऱ्याला काय म्हणतात? तर उंटावरून टपाल वाटणाऱ्याला ऑप्शन सी सांडणीस्वार असं म्हणतात. प्रश्न सत्तेचाळीस, भारतात बनलेला पहिला भारतीय चित्रपट कोणता? उत्तर आहे राजा हरिश्चंद्र. ऑप्शन सी हे बरोबर उत्तर आहे. तर राजा हरिश्चंद्र हा भारतामध्ये बनलेला पहिला भारतीय चित्रपट आहे. प्रश्न अठ्ठेचाळीस, दक्षिण भारतातील कोणत्या नदीला गंगा असं म्हटलं जातं? तर दक्षिण भारतातील ऑप्शन ए गोदावरी नदी, या गोदावरी नदीला दक्षिण गंगा किंवा गंगा असं देखील म्हटलं जातं दक्षिण भारतातील. प्रश्न एकोणपन्नास, दुधवा राष्ट्रीय उद्यान भारतात कोठे आहे? तर दुधवा राष्ट्रीय उद्यान हे ऑप्शन बी उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. प्रश्न पन्नास, खालीलपैकी कोणते भारतातील सर्वात मोठे गोड्या पाण्याचे सरोवर आहे? उत्तर आहे ऑप्शन बी उलर सरोवर. हे काय आहे? भारतातील सर्वात मोठे गोड्या पाण्याचे सरोवर आहे. या सरोवरावर तुम्हाला भरपूर वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे ह्याला देखील तुम्ही I am P करून ठेवा. प्रश्न एकावन्न, खालीलपैकी सात बेटांचा शहर म्हणून कोणाला ओळखले जाते? उत्तर आहे ऑप्शन ए मुंबई या शहरात सात बेटांचे शहर म्हणून ओळखले जाते. प्रश्न बावन्न, खजुराहो ही प्रसिद्ध लेणी कोणत्या राज्यात आहे? तर खजुराहो ही प्रसिद्ध लेणी ऑप्शन ए मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. प्रश्न त्रेपन्न, दार्जिलिंग हे थंड हवेचे ठिकाण भारतातील कोणत्या राज्यामध्ये आहे? तर दार्जिलिंग हे थंड हवेचे ठिकाण ऑप्शन सी पश्चिम बंगाल या ठिकाणी आहे. प्रश्न चोपन्न, झारखंड राज्याची राजधानी कोणती आहे? तर झारखंड राज्याची राजधानी आहे ऑप्शन ए रांची. प्रश्न पंचावन्न, खालीलपैकी कोणत्या नदीचे उगम भारतात होत नाही? तर खालीलपैकी ऑप्शन बी सतलज नदी आहे. या सतलज नदीचे उगम भारतामध्ये होत नाही आहे. प्रश्न छप्पन, आभाळ फाटणे वाक्य वाक्यप्रचाराचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे तो सांगायचा आहे. तर आभाळ फाटणे याचा अर्थ काय आहे पहा. ऑप्शन एक सर्व बाजूनी संकट येणे म्हणजे काय आभाळ फाटणे. प्रश्न सत्तावन्न, रस्त्यातून जाताना सावकाश व जपून चालावे या वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय कोणती ते सांगायचे. आता क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय? तर क्रियेविषयी विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दास काय म्हटलं जातं? क्रियाविशेषण अव्यय म्हटलं जातं. आणि या ठिकाणी आपलं क्रियाविशेषण अव्यय येणार आहे सावकाश व जपून. ऑप्शन तीन आपलं बरोबर उत्तर आहे या ठिकाणी. प्रश्न अठ्ठावन्न, भारत कोणत्या गोलार्धात आहे? तर भारत हा ऑप्शन सी उत्तर व पूर्व गोलार्धामध्ये येतो. प्रश्न एकोणसाठ, सियाचीन हिमनदी भारतातील कोणत्या राज्यात आहे? तर सियाचीन हिमनदी ही भारतातील ऑप्शन ए जम्मू काश्मीर या ठिकाणी आहे.
प्रश्न साठ, खालीलपैकी कोणत्या राज्याला सर्वाधिक किनारपट्टी लाभलेली आहे? तर खालीलपैकी ऑप्शन डी गुजरात या राज्याला सर्वाधिक किनारपट्टी लाभलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण सामान्य ज्ञान आणि मराठी ग्रामर असे एकूण साठ प्रश्न पाहिलेले आहेत. जर तुम्हाला याचे स्पष्टीकरणासहित व्हिडिओ हवे असतील तर तसे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.